Once Upon a Time in Mumbai या चित्रपटात वर्धनची भूमिका निभावणारे रवी खानविलकर यांचा एक डायलॉग आहे, सुल्तान तू दिलेर भी है और दरिया दिल भी, तेरा नाम सबसे ऊपर होगा. खरं तर हा डायलॉग फक्त चित्रपटातच शोभून दिसू शकतो, कारण खलनायकाचं नाव सर्वात वर जेव्हा असतं तेव्हा त्याचं कुठलंही भूषण त्याला वाटूच नये, कारण की कायद्यानुसार गुंडांमध्ये तो सर्वात वर असतो आणि तो मोस्ट वॉन्टेड आहे असा त्याचा अर्थ होतो. राहिला प्रश्न दिलेर आणि दर्यादिलचा, तर रक्तपात करणाऱ्या माणसाला खरोखरच मन नावाची गोष्ट असेल तरी का? प्रेम, प्रेमाचा स्पर्श, प्रेमाची जाणीव या सर्व गोष्टी त्याच्या आयुष्यात असतील तरी का? खरं तर हाच एक भला मोठा प्रश्न आहे. पण तरी सुद्धा रांगडा, रानटी, हिंसक, डॉन आणि गुंड अशा दणकट माणसाच्या आयुष्यात प्रेम नावाचा पार्ट आला. एकदा नाही तर पुन्हा पुन्हा आला. नव्वदच्या दशकात मुंबईच्या मोहम्मद अली गल्लीत मुंबईचा बादशाह होण्याचं स्वप्न पाहणारा दाऊद, त्याच्यावर झालेल्या आरोपांनंतर तो भारत सोडून गेला. पण याच सुरुवातीच्या काळात तो स्वतः प्रेमात देखील पडला. त्यालाही गर्लफ्रेंड होती, तिच्याही घरच्यांनी लग्नाला नकार दिला. त्याच्याही वाट्याला ब्रेकअप आलं. पुन्हा दुसरीच्या प्रेमात पडला, तिच्याशी त्याचं लग्न झालं आणि त्यानंतर सुद्धा दाऊदचं नाव बॉलिवूडमधल्या अनेक सिनेतारकांसोबत जोडलं गेलं. नमस्कार, मी नेहा आणि Infowariच्या या व्हिडिओत तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तुमच्या आजूबाजूला ऐकलेल्या, पाहिलेल्या आणि घडलेल्या लव्ह स्टोरींसारखीच दाऊदची पहिली लव्ह स्टोरी. तिला पुन्हा पुन्हा पाहायचं, एकतर्फी प्रेम करायचं, तिला रोज फॉलो करायचं, तिची वाट बघायची, तिचं अनुकरण करायचं, म्हणजे एकूणच काय तर तिला इम्प्रेस करण्यासाठी सारं काही करायचं. ती त्याची पहिली गर्लफ्रेंड होती. तिचं नाव होतं सुजाता कौर. सुजाता ही दिसायला अत्यंत सुंदर आणि देखणी होती. चंद्राप्रमाणे पूर्ण वर्तुळाकृती चेहरा, गालावर खळी आणि दुसरीकडे रांगडा आणि दणकट माणूस असलेला दाऊद. खरं तर त्यांची जोडी ही फार विजोड जोडी होती, पण दाऊदला मात्र तिच्या सौंदर्याची अक्षरशः नशा चढली होती. या पंजाबी कुडीसोबत तो आपल्या प्रेमाची स्वप्न रंगवू लागला. ते लवकरच वास्तवात देखील आलं. दक्षिण मुंबईतील मुसाफिरखान्यातील दाऊदच्या दुकानातच त्या दोघांचं रसायन जुळून आलं. तिच्या वाट्याला दाऊदची नाजूक, प्रेमळ, प्रणय आणि शांत बाजू आली. त्यांची मैत्री एवढी घट्ट झाली की त्यांना एकमेकांपासून दूर जाणं अजिबात शक्य नव्हतं. मात्र काही दिवसातच त्यांचं हे प्रेम प्रकरण तिच्या आई वडिलांना समजलं. दाऊद परधर्मीय होता, मुसलमान होता. रस्त्यावरचा गुंड, मवाली अशा माणसात तेव्हा तो मोडणारा होता. त्यामुळे दाऊदचा विचार करणं शक्यच नव्हतं. म्हणून ताबडतोब त्यांनी आपल्या समाजातल्या एका मुलासोबत तिचं लग्न जुळवलं.
ही माहिती पडताच रामपुरी चाकू घेऊन दाऊद तिच्या घराकडे निघाला. तिच्या घराचं दार ठोठावलं. शेजारचे लोक जमा झाले. मोठ्या हिमतीनं तिच्या वडिलांनी दार उघडलं आणि त्याला सामोरे गेले. त्यांच्याशी तो भडाभडा बोलू लागला आणि इतकं म्हणाला की तिला कोणाशी लग्न करायचं हे तिला ठरवू द्या, तुम्ही ठरवू नका. त्यावर सुजाताचे वडील असं म्हणाले की माझी मुलगी नवरा निवडायचा हक्क बजावेल, पण तिने जर तुझ्याशी लग्न केलं तर ती केव्हाही अनाथ होऊ शकते, पोरकी होऊ शकते. तिने जर तुला नकार दिला नाही तर मी आणि माझी बायको इमारतीवरून उड्या टाकून आत्महत्या करू. खरं तर सुजाता पुढे पेच पडला आणि आपल्या आई वडिलांना ती त्रास देऊ शकत नव्हती. ती पुढे येऊन दाऊदला म्हणाली, आपल्या दोघांचं मिलन होऊ शकत नाही, मला तुझ्याशी लग्न करता येणार नाही. आता पोरीनेच नकार दिल्यावर दाऊद निरुत्तर झाला. तिला फरफटत आपल्यासोबत घेऊन जावं असं त्याला वाटायला लागलं. पण या रांगड्या माणसाला इतकं मात्र समजलं की प्रेमासाठी आपण कोणालाही जबरदस्ती करू शकत नाही. ब्रेकअप झाल्यानंतर संताप करणारी गल्ली बोळातली पोरं आणि ब्रेकअप झाल्यानंतर दाऊद नावाचा माणूस. खरं तर त्याला खूप संताप आला होता. अतिशय क्रूरपणे वागावं असं त्याला वाटत होतं, पण सारं काही गिळून तो शांत झाला आणि पुन्हा या प्रेमाच्या भानगडीत पडायचं नाही असं त्यानं ठरवलं. सुजाताच्या नकारामुळे तो आता निगरगट्ट आणि कठोर माणूस बनला होता. बायांचा सुद्धा तिरस्कार करू लागला, त्यांच्याकडे बघतही नसे. परंतु हे मात्र फक्त काही दिवस. मनीष मार्केटमध्ये दुकान नंबर बारा हे अत्तराचं दुकान मुमताज खान नावाच्या माणसाच्या मालकीचं होतं. त्यांनी ते दुकान भाड्याने दिलं होतं. भाडेकरूकडून ते आता परत हवं होतं, मात्र भाडेकरू यासाठी तयार नव्हता. तर ते दुकान उद्ध्वस्त करून त्यांना रिकामं करून त्या भाडेकरूला हुसकावून लावायचं होतं. मनीष मार्केट जवळच्या गुलशन इराण रेस्टॉरंटमध्ये दाऊद आपल्या आवडत्या आसनावर बसला होता. डोक्यात वेगवेगळे विचार होते आणि तेवढ्यातच मुमताज खान त्याच्याकडे आला. दाऊद, फक्त तूच हे करून दाखवू शकतोस असं म्हणत त्यांनी दुकान खाली करून देण्याची विनंती केली. रागाच्या भरात दाऊदने ते ताबडतोब मान्य केलं. त्याला राग आलेला होता आणि तो राग काढण्यासाठी त्याला काहीतरी कारण हवं होतं आणि त्याला कारण मिळालं. तो तसाच मनीष मार्केट जवळ संतापात गेला. त्याच्या समोरही कोणी उभं राहत नव्हतं आणि त्या दुकानातून एक एक वस्तू बाहेर आणून तो फेकत होता. सगळेजण फक्त गंमत पाहत होते आणि दुकान पूर्ण उद्ध्वस्त झाल्यानंतर त्याने दुकानाचे शटर बंद करून टाकले. दाऊदचे हे काम बघून मुमताज खान खूप खुश झाला. त्याला त्याचं कौतुकही वाटलं. दुकान खाली केल्यानंतर बरेच दिवस मुमताज खान आणि दाऊद यांच्यामध्ये भेटीगाठी व्हायला लागल्या. दाऊदचे किस्से आणि दाऊदचं काम मुमताज खानला भारीच वाटलं होतं आणि असंच त्यांची मैत्री वाढत असताना मुमताज खानने त्याच्या घरी जेवणाचं आमंत्रण दाऊदला दिलं.
जेवण करताना बहुतेक देशात असा कायदा आहे की त्या ठिकाणी धंदा आणि व्यापाराबद्दल शक्यतोवर बोलत नाही, इतर हलक्या फुलक्या गोष्टी बोलत जेवण करतात. त्याचप्रमाणे यांच्यात सुद्धा हलक्या फुलक्या गप्पा सुरू होत्या. सुजाता एवढीच किंबहुना सुजातापेक्षा सुंदर मुलगी आपल्या आयुष्यात येईल आणि आपण पुन्हा प्रेमात पडू आणि तिच्याशी लग्न करू असं स्वप्नातही दाऊदला कधी वाटलं नव्हतं. पण त्या दिवशी मुमताज खानच्या घरी जेवण करत असताना दाऊदच्या मनाने विश्वासघात केला आणि आतल्या खोलीतून एक सुंदर मुलगी बाहेर पडली. तिला पाहताच तो पागल झाला. पुन्हा एकदा प्रेमाची शिसारी त्याच्या मस्तकापर्यंत पोचली. तिला पाहताच कोण असेल ती, मुमताज खानची मुलगी तर नसेल ना, असे प्रश्न साहजिकच त्याला पडले. पण ती मुमताज खानची मुलगी नव्हती, तर त्याची मेवणी होती. मुमताजच्या घरात दाऊदच्या साहसाच्या आणि शौर्याच्या कथा ती नेहमी ऐकत असे. दाऊदबद्दल लवकरच ती सुद्धा अनुकूल झाली. तिचं नाव होतं मेहजबीन, म्हणजेच दाऊदची बायको. मेहजबीनच्या प्रेमात दाऊद पुन्हा एकदा पडला होता. दाऊद सारखा कणखोर मनाचा माणूस पुन्हा प्रेमात पडायला तयार झाला. सुजातानंतर तो प्रेमात पडेल अशी शक्यता कमीच होती. तो मेहजबीनला रोज भेटू लागला, तिला मोटारसायकलवर फिरवू लागला. आत्ताच्या मुंबईतले कपल जे जे करतात ते ते सारं काही दाऊदनी केलं. म्हणजे समुद्रकिनारी जाणं, भेळपुरी खाणं, इतर जोडप्यांसारखं समुद्राच्या काठावरती बसणं, प्रेमाची स्वप्न रंगवणं, समुद्राच्या लाटांचं पाणी अंगावरती उडवणं, हे सारं काही चक्क डॉन दाऊद करत होता. सुजाता त्याच्या मनातून आता पूर्णपणे पुसली गेली होती. मेहजबीनवर इतका भारावून गेला होता. आपल्या एक नंबरच्या आयुष्यात कठोर आणि कठीण भूमिका घेणारा दाऊद प्रेमाच्या बाबतीत मात्र मृदू ठरला. मेहजबीनच्या वडिलांनी सुरुवातीला त्यांच्या लग्नाला विरोध सुद्धा केला, कारण दाऊदची नोटीस करण्याएवढी इमेज त्यावेळेस झाली नव्हती. मात्र त्याच्या वडिलांची समाजात असलेली इज्जत बघून त्यांनी लवकरच लग्नाला होकार दिला. यानंतर दाऊदच्या आयुष्यात अनेक मुलींची नावं जोडली गेली. बंदुकीच्या टोकावर त्याने बॉलिवूडमध्ये राज केलं असंही म्हणतात. बॉलिवूडमधल्या अनेक सिनेतारकांसोबत दाऊदचं नाव त्यानंतर जोडलं गेलं. काहींसोबतचे फोटो, किस्से त्यावेळेस व्हायरल सुद्धा झाले. असं म्हणतात की दाऊद सोबत नाव आल्यानंतर काही सिनेतारकांचं करिअर उजाडलं तर काहींचं करिअर संपलं. त्यात सर्वात पहिलं समोर आलेलं नाव होतं मंदाकिनीचं. त्यांच्या प्रेमाचे किस्सेही रंगवून सांगितले जातात. पण दाऊद सोबतच्या फोटो नंतर तिचं करिअर संपलं.
त्यानंतर ती एकाही चित्रपटात दिसली नाही. शिवाय असंही म्हणतात की त्यानंतर दाऊद सोबत अनिता आयुषचं नाव जोडलं गेलं, जे फार दिवस टिकलं नाही. तर सध्याच्या माहितीप्रमाणे जी एक अफवा होती की दाऊद पाकिस्तानात राहतो आणि त्याचं पाकिस्तानात सध्याची ऍक्ट्रेस आणि मॉडेल मेहविश हिच्या बरोबर अफेअर चालू आहे. तिला राष्ट्रपती पुरस्कार मिळाल्यानंतर तिच्यावर आरोप केले गेले की दाऊदशी संबंध असल्यामुळे तिला पुरस्कार मिळाला. एका पत्रकाराच्या माहितीप्रमाणे असंही म्हटलं गेलं की तिला पाकिस्तानचे पंतप्रधान पद हवं होतं. बॉलिवूडमधल्या अनेक मोठमोठ्या तारकांची नावं दाऊद सोबत जोडली गेली, मात्र कुठल्याही प्रकारची ठोस माहिती यात नव्हती, कारण दाऊदचे काही मोजकेच फोटो संपूर्ण जगाकडे आहेत. त्या दाऊदच्या खाजगी जीवनाविषयीच्या गोष्टी तो स्वतः दाऊदच सांगू शकेल, दुसरा कोणीही नाही. सध्या दाऊद कडेकोट बंदोबस्तात असतो. त्याच्यावरती विषप्रयोग झाला अशी एक चर्चा होती, किंबहुना तो कोणीतरी करून आणला अशी पण चर्चा होती. काहींच्या मते तर दाऊद मेलाय असंही म्हटलं जातं. असेच काही नवनवीन फॅक्ट जाणून घेण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा.